आज मी बनवणार आहे maharashtrian कढी. कढी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे आलं, लसूण, मिरची, खोबरं, कोथिंबीर, कढीपत्ता, कच्चे शेंगदाणे, एक पोह्याचा चमचा बेसन मी असं पाण्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. त्याचबरोबर ताजं दही, हे दही जास्त आंबट नाही. कच्च्या शेंगदाण्याचा असा आपल्याला जाडसर कूट करून घ्यायचा आहे. दही मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. लसूण, खोबरं, कोथिंबीर, मिरची, कढीपत्ता, आलं हे सगळं मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. गॅसवर पातेलं गरम करायला ठेवलं, त्याच्यामध्ये ॲड केलं तूप. तुपाची फोडणी दिली म्हणजे कढी अतिशय स्वादिष्ट बनते. तूप गरम झालं आहे. आता याच्यामध्ये ॲड करू मोहरी, जिरी. जिरा आणि मोहरी चांगली तडतडली की याच्यामध्ये ॲड करूया आपण बनवून घेतलेलं वाटण. हे वाटण आपल्याला तुपामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचा कच्चेपणा जाईल. 2 मिनिट अशा प्रकारे मी हे परतून घेतलं. आता याच्यामध्ये आपण ॲड करूया अर्धा चमचा हळद, पाव चमचा हिंग. हिंग तुम्हाला आवडत असेल तर वापरा, नाही तर नाही वापरलं तरी चालेल. हे पण 2 मिनिट आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये ॲड करूया पाणी. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता ॲड करूया बेसन. मिक्स करून घेऊया. मिक्सरला जे दही आपण फिरवून घेतलं होतं ते पण याच्यामध्ये ॲड करायचं आहे आणि सतत हे आपल्याला हलवत ठेवायचं आहे, म्हणजे आपली कढी फुटणार नाही, चांगली एकसंध कढी तयार होईल. ॲड करूया चवीपुरतं मीठ. आणि 1 चमचा साखर. तुम्हाला पाहिजे त्याप्रमाणे कढी घट्ट पातळ तुम्ही ठेवू शकता. आपण जो कच्च्या शेंगदाण्याचा कूट बनवून घेतला तो पण आपल्याला याच्यामध्ये ॲड करायचा आहे. कढीला उकळी येईपर्यंत आपल्याला हे सतत चमचाने हलवत ठेवायचं आहे.
साखर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त ॲड करू शकता. अशा प्रकारे सतत हलवत 5 मिनिट मी हे चांगलं शिजू दिलं आहे. कढीला उकळी फुटलेली आहे. आता आपण लगेचच गॅस बंद करायचा आहे. अशा प्रकारे आपली एक संद अशी आंबट गोड चवीची कढी तयार आहे. भात किंवा भाकरीसोबत ही कढी अतिशय स्वादिष्ट लागते. एकदा नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.